सकाळी दहाला शाळेत बसलेली मानसी दुपारी चार वाजेपर्यंत तिथंच असायची. त्यावेळी तिचं वय होतं साडेतीन वर्षाचं. मुळात सुरुवातीपासून तिला तीन तीन चार चार तास शिकवत बसायची सवय लागल्यामुळं शाळेत तिला जास्त जड गेलं नाही. दहा ते चार एवढ्या मोठ्या वेळात शाळा असल्यामुळे ती खूप दमून जायची आणि माझ्या कडेवरच झोपायची. घरी आल्यावर तिला तशीच मी झोपवायची. रात्री जेवायला सुद्धा तिला उठवावं लागायचं, पण रात्री ती उठायचीच नाही. मग तिचा अभ्यास मी कधी घेणार? पुन्हा तिच्या या अभ्यासाचं टेन्शन मला यायला लागलं. शाळेत कुंदाताईंनी तर सक्त ताकीद दिली होती की तुम्ही तिचा राहिलेला सगळा अभ्यासक्रम पूर्ण करायलाच हवा. आता कसं करायचं आणि कसं शिकवायचं हाच प्रश्न माझ्यासमोर उभा राहिला. सकाळी दोघींचा नाश्ता, स्वयंपाक, धुणं, भांडी करेपर्यंत नऊ वाजायचे. सकाळी टॉयलेटला गेलं की तिथं लाईन असायची. तीन बिराडात मिळून एक टॉयलेट असायचं. तिथंच अर्धा तास जायचा. परत मानसीला नेऊन आणायचं, तिला आंघोळ घालून तिला तयार करायचं. सकाळचा वेळ हा असा जायचा. त्यामुळे तिचा अभ्यास मी कधी घेणार? सकाळी वेळ नाही आणि संध्याकाळी साडेपाचला घरी नेताना मानसी जी खांद्यावरती झोपायची ती उठायला तयारच नसायची. तिला तरी काय म्हणायचं? तिचं वय लहान. त्या वयामध्ये मुलं फार फार तर दोन तासाच्या नर्सरीत जातात. एवढं सकाळी दहा ते संध्याकाळी चारपर्यंत डोळ्यांना ताण देऊन बघत राहून शिकायचं कसं? मानसी झोपणार नाही तर काय करणार? अतिरेक होत होता तिच्यावर, पण नाईलाज होता. फार फार वाईट वाटायचं मला. माझ्या मनाला वेदना व्हायच्या. आपण किती त्रास देतोय मानसीला. तिचं खेळणं बागडण्याचं वय आणि अशा वयातच तिला दिवसभर शिकावं लागतं. दररोज वाटायचं आज ती दमली, झोपू द्यावं, उद्या उठेल, परवा उठेल. पण ती दररोज झोपायलाच लागली. कसं तरी बळजबरीनं जागं करून तिला दूध तेवढं मात्र मी पाजायची. मग आता काय करणार? चार पाच दिवस तर असेच केले. तिचा अभ्यास काही भरून काढता येत नाही असं मी दीपाताईंना सांगितलं. त्यांना म्हणाले, ताई, शाळेतून परत जाताना मानसी जी कडेवरती झोपते ती उठतच नाही.
त्यावेळी मला त्या बोलल्या आणि त्यांनी जे सांगितलं त्याचं मला आत्ता महत्त्व वाटतं, पण त्यावेळी मला त्या बोलण्याचं खूप वाईट वाटलं होतं. त्या फाडकन म्हणाल्या, हे बघा मानसीची आई, ते मला काहीही सांगायचं नाही. मला एवढंच माहिती आहे की तिचा अभ्यास तुम्ही भरून काढला पाहिजे, नाहीतर या वर्गातून तिला काढलं जाईल. मग आता हा अभ्यास कसा भरून काढायचा तो तुमचा प्रश्न आहे. फार तर एक पर्याय मी तुम्हाला सुचवू शकते की तुम्ही सकाळी लवकर इथं शाळेत इथलं शिकवण्याचं साहित्य घेऊन तिला इथं शिकवू शकता. शिपाई दादा इथं लवकर आलेले असतात. हे ऐकून टचकन डोळ्यात पाणी आलं. इतकं वाईट वाटलं. एकतर मनामध्ये खूप मोठं दुःख आणि अशा वेळी आपल्याला काय वाटतं, कोणीतरी आपल्याला समजून घेईल, कोणीतरी आपल्याला सहकार्य करणारं असेल. सहानुभूती नको, पण नीट प्रेमानं सांगणारं, समजवणारं कोणीतरी भेटावं, आपल्याला काय अडचणी आहेत हे विचारावं असं वाटायचं. असं एकदम फाडफाड रागानं बोलल्यानं मला खूप वाईट वाटायचं. मग मला खूप एकटं पडल्यासारखं वाटायचं. एकतर आपल्याला कुणाचाही आधार नाही, त्यात आपली अशी अवघड दुखरी बाजू, जे वाट्याला आलं आहे ते भोगावंच लागणार. आणि हे सगळं करत असताना आपण जे जे करतो त्यात पुन्हा संकट संकट येऊ लागतात, तेव्हा तर खूप अवघड आणि अस्वस्थ होऊन जाते. अशा वेळी मानसीच्या बाबांचा आणि त्यांच्या आधाराची खूप गरज वाटायची. मला वाटायचं की ते माझ्याजवळ राहावेत, त्यांच्यासोबत बोलून मी माझं मन मोकळं जरी केलं असतं, पण त्यांच्याशी बोलण्या इतकाही आणि काही सांगण्या इतकाही आधार नव्हता. एवढं एकटेपण वाटायला आलं होतं. या एकटेपणाच्या विचारानं मला मानसीच्या बाबांची आणि निखिलची खूप खूप आठवण यायची. मग पुन्हा माझ्या डोक्यात विचार घोळायला लागले. आपण एवढ्या लांब तिच्या शिक्षणासाठी आलो, आपल्या तात्याने तिच्यासाठी एवढे पैसे भरले, इतका आत्मविश्वास दाखवून आपण इथपर्यंत आलो, तेव्हा आता माघार नाही घ्यायची. मी ठरवलं पहाटे उठायचं. तशी तर रात्रभर मी झोपलेलीच नसायची, कारण निखिलची मला इतकी आठवण यायची की झोपच लागायची नाही. असं वाटायचं की पळत पळत मुंबईहून सोलापूरला जाऊन आपल्या मुलाला कडकडून भेटावं. मग त्याच्या सगळ्या आठवणी यायच्या. तो शाळेत कसा जात असेल, तो चुकला विकला तर, त्याची रिक्षा वेळेत नाही आली तर, शाळेतून एकटाच निघून आला तर. डोक्यात इतके विचार यायचे की मनानं मी सोलापुरात असायचे आणि शरीरानं फक्त मुंबईत होते. रात्रभर फक्त मी घड्याळात बघत असायची, आता किती वाजलेत, उजाडायला किती वेळ आहे, कधी एकदा पहाट होते.
याचीच वाट पाहत बसायची. पहाटे उठून लवकर टॉयलेटला जावं तर जिथं राहत होते तिथं पाच मजली लांबच लांब चाळ, त्यात मध्यभागी पॅसेज इतका मोठा होता की इकडून तिकडून मोठी घरांची रांग, त्याच्यामध्ये पॅसेज आणि आत टॉयलेट. उठून जावं तर फक्त भीती दाटायची. ऐन तिशीतली मी तरुण बाई, कुणी आलं बघितलं तर काय करायचं? त्यात आपलं इथं कुणी नाही, आपण एकटेच. आपल्या या एकटेपणावर नजर ठेवून कुणी काही गैरफायदा घेतला तर? असे विचार डोक्यात यायचे. त्यात वाटायचं आपल्याला इथं काही झालं तर ते सांगायला सुद्धा ओळखीचं कोणी नाही, आपण कोणालाही ओळखत नाही, मग आपण सोलापुरात परत पोहोचू की नाही याची सुद्धा शक्यता नव्हती. असे विचार कधीतरी मनात यायचे. पहाटे पाच वाजता दूधवाली बाई प्रत्येकाच्या दारात दुधाची पिशवी ठेवून जायची. तेव्हा आजूबाजूची माणसं जागी झालेली असायची. त्यावेळेस मी टॉयलेटला जायची. पुन्हा मानसीची भीती, मी टॉयलेटला गेले आणि ती जागी झाली, रडायला लागली किंवा आतून कडी लावून घेतली तर काय करायचं? तिला ऐकू येत नाही. दाराची कडी वाजली तर तिला काही समजणार नाही, ह्याचंही टेन्शन असायचं. बाहेरून कडी घालून जावं तर भीती असायची, ती जागी झाली आणि दार उघडलं गेलं नाही तर ती घाबरून जाईल आणि पुन्हा तिची अवघड अवस्था होईल, अशीही भीती वाटायची. त्यावेळी पहाटे लवकर उठून मी दोघींचे डबे, नाश्त्याचा डबा, दोघींचं आवरून बरोबर साडेसात वाजता घरातून निघायचे. त्यावेळी पुरुष मंडळी तोपर्यंत घरातच असायची. त्यावेळी मी घरातून बाहेर पडलेली असायची. त्यामुळे तिथल्या चाळीमध्ये, त्या चाळीतल्या रूममध्ये मी एकटी बाई राहते याची कुणालाही माहिती नव्हती. एकदा मी घरात आले की सकाळी साडेसातला बाहेर पडायचे, दार लावून आत असायचे. सकाळी सातला रूमवरून निघाले की आठपर्यंत शाळेत पोचायचे. नाही, अशा वेळी बसलाही गर्दी नसायची, त्यामुळे हा प्रवासही सोपा व्हायचा. दहा वाजेपर्यंत शाळेतलं सगळं साहित्य वापरून मी तिला शिकवू लागले. साडेनऊ वाजता मध्येच आम्ही दोघी नाश्ता करायचो. शाळेत तिघेजण शिपाई दादा होते, ते विचारपूस करायचे, म्हणायचे, शाळेसाठी किती लांबून आला तो, मुलीसाठी किती कष्ट घेता, इथल्या इथं राहणाऱ्या लोकांना या शाळेची तेवढी किंमत नाही आणि आपल्या मुलांच्या शिक्षणाचंही त्यांना काही पडलेलं नाही. त्यामुळे आम्हा दोघींचं त्यांना खूप कौतुक वाटायचं. या दोन तासात शाळेतल्या वर्गात बसून मी तिला शिकवायचे. दहा वाजता पुन्हा शाळा सुरू व्हायची. मग चारला शाळा सुटल्यानंतर मानसी झोपली तरी मला त्याचं काही वाटायचं नाही. मग मी जरा बिनधास्त राहायची. मानसीला किती तास अभ्यास करावा लागायचा. सकाळी आठ ते चार, मध्ये अर्धा तास सुट्टी.
त्यात तिला दूध व केळी मधल्या सुट्टीत खायला द्यायचे. म्हणजे सलग सात सात तास तिचं शिकवणं व्हायचं. ती इतके तास अभ्यासाला बसायची. त्यावेळी तिचं वय होतं साडेतीन वर्षाचं. मानसीला फार लहान वयात मोठा कष्टाचा डोंगर उचलावा लागला. याचं कधी कधी मला दुःख वाटायचं. घरी आले की तिला एका चटईवरती टाकून सकाळची तशीच राहिलेली कामं, धुणी भांडी सगळं उरकून स्वयंपाक करून घ्यायची. स्वयंपाकासाठी लागणारं साहित्य मी दुपारच्या दीडच्या सुट्टीत आणायचे. सुट्टीत भरभर जेवण करून माझं मी उरकायचे आणि आगरीपाड्यात असलेल्या भाजी मार्केटमध्ये जाऊन भाज्या, किराणा पटापट घेऊन पुन्हा शाळेत यायची. हे सगळं मी इतकं पटापट उरकत होते की या वेगाला काही मर्यादाच नव्हती. फ्रीज नसल्यामुळे उद्याची भाजी आज घ्यायची घ्यावी लागायची. मानसीचं संपलं की पुन्हा सोलापुरात असलेल्या त्या दोघांची मला आठवण यायची. निखिल जेवला असेल का? झोपला असेल का? बाबांना दमवत असेल का? का रडत बसला असेल? त्याला माझी आठवण येत असेल का? हे विचारचक्र सुरू व्हायचं. त्यामुळे तीन वर्ष मुंबईतलं माझं रात्रीचं जेवण म्हणजे इकडून नेलेली शेंगदाण्याची चटणी आणि चपाती किंवा मग चपातीचे तुकडे करून फोडणी दिलेली खायची. उगी खायचं म्हणून खायचं एवढाच भाग होता. त्यात माझ्या पोटाचा कोठा इतका हलका होता की मानसीच्या सगळ्या काळजांमुळे ताण येऊन मला मधूनमधून सतत जुलाब व्हायचे. म्हणून मी शक्यतो कमी खाऊन किंवा कधीकधी न खाताच झोपायची. कारण जास्त खाल्लं आणि रात्रीची पोटात कळ आली तर टॉयलेटला जावं लागेल आणि अशा वेळी टॉयलेटला जाणं म्हणजे रात्री अपरात्री रूमच्या बाहेर पडावं लागेल. अशा वेळी मी बाहेर गेले तर मानसी जागी होईल किंवा जागी झाली तर शेजारी आई नाही म्हणून रडेल, ओरडेल, ही सतत भीती असायची. या भीतीनं जेवणही जायचं नाही. कधीकधी सगळ्या आठवणींनी अशा दाटून आल्या की भरून यायचं. एकटेपणा जाणवू लागायचा. घशाखाली घासच उतरायचा नाही. भूक कशी असते आणि जेवण करायचं असतं हे कधीकधी माझ्या लक्षातही यायचं नाही. या काळात मी हे सगळं करत असताना आणि मुंबईच्या शाळेत शिकवण्यासाठी सर्व प्रक्रिया घडत असताना माझ्याही नकळत माझं कुपोषण होत राहिलं. खाण्यापिण्याचं स्वतःच्या बाबतीत इतकं दुर्लक्ष झालं की मी स्वतःला आणि स्वतःच्या अस्तित्वाला पूर्ण विसरलेच होते. या काळात मानसीची मात्र मी खूप काळजी घेतली. खाण्यापिण्याच्या बाबतीत तिला काहीही कमी पडू दिलं नाही.
या तीन वर्षात तिला कधी साधी सर्दीसुद्धा झाली नाही. तिचं रुटीन इतकं छान ठेवलं होतं की सकाळी घरातून निघताना लवकर दोघींचं जेवण व नाश्ता बनवून घेतलेला असायचा. निघण्यापूर्वी ती दूध प्यायची, साडेनऊला शाळेत नाश्ता द्यायची. बरोबर घड्याळाच्या काटाप्रमाणे तिचं सगळं व्यवस्थित जपलं. परत अकरा वाजता शाळेतर्फे केळं द्यायचं. जेवणातही शक्यतो पालेभाज्याच द्यायची. पालेभाज्यांची आवड निर्माण करण्यासाठी मी काय काय केलं. नट्टापट्टा करणाऱ्या मानसीला खूप नाद लिपस्टिक लावायचा. कानात घाल, गळ्यात माळा घाल. लहानपणी तर तिला खूप नटायचं वेड होतं. मग मी तिला सांगायची, अगं मानसी, तुला लाल लाल ओठ आवडतात ना, मग तू पालेभाज्या खाल्ल्यास की ओठ लाल लाल होतात. मग ती म्हणायची, ह अत आल होता. बालमनावर इतक्या पटकन परिणाम होतात. जे काही आपल्याला रुजवायचं आहे ते बालमनावर रुजवलंच पाहिजे. ज्या चांगल्या गोष्टी शिकवायच्या आहेत, सांगायच्या आहेत, त्या लहानपणीच सांगितल्या तर तेच पुढे आयुष्यभर लक्षात ठेवतात व अंगवळणी पडतं. मी तिची आई असण्यापेक्षा तिची शिक्षिका असण्याचा मला इतका फायदा झाला की प्रत्येक गोष्ट मी तिच्या बालमनावर कोरत गेले. त्यामुळे त्या गोष्टींनी तिला तिच्या मनाला आणि बुद्धीला छानपैकी आकारही आला. असं करत करत मी तिला पालेभाज्या खायचा नाद लावला. सकाळ, दुपार, संध्याकाळ या तिन्ही वेळेस तिला दूध प्यायची सवय होती. ती प्यायचीही. पण तीनही वेळेस दुधाचं प्रमाण जास्त होतंय असं मला वाटायला लागलं. त्यात मुंबईतलं पिशवीतलं दूध तेही फारसं चांगलं नव्हतं. त्यामुळे तिथं शाळेत येणाऱ्या एका पालकाच्या सांगण्यावरून मी तिला खायला फळं आणू लागले. त्यावेळी त्या त्या सीझनमधील सगळी फळं मी मानसीला खाऊ घालायचे. तिला दोन वेळा दूध, दोन वेळा फळं, दोन वेळा जेवण असं वेळेप्रमाणे मी तिला खायला द्यायचे. त्याही वेळी मला रोज डायरी लिहायची सवय होती. काय खर्च झाला, कशासाठी खर्च झाला हेही लिहायची सवय होती. ते एवढ्यासाठीच की आपला जेवढा खर्च झाला आहे त्यातून अजून किती बचत करता येईल हे कळण्यासाठी मी हे सगळं मांडून ठेवायची. मग मी रोज लिहायची, बसचे जाता येता दहा दहा रुपये, मानसीला तर तिकीटच नसायचं, त्यात किराणा, भाजी, दूध हे सगळं लिहायची. हे सगळं करता करता तिच्या जेवणाकडे मी कधीच दुर्लक्ष केलं नाही. तिची तब्येत ठणठणीत कशी राहील याकडे जास्त लक्ष द्यायची, कारण पुन्हा पुन्हा मनात भीती असायची, आधीच तिचा अभ्यासक्रम मागे पडला आहे, त्यात ती आजारी पडली तर तब्येतीनं तिला साथ दिली नाही तर पुन्हा आपण मागे पडू असंही वाटायचं. मी जेवढं काही करायचे ते फक्त मानसीसाठी. पुढे पुढे या सगळ्या व्यापामुळे झोप येत नसल्यामुळे माझं डोकं दुखायला लागलं. खूप डोकं दुखायचं. मग त्यासाठी मी रोज पेन किलर खाऊ लागले. या गोळ्यांची इतकी सवय झाली की गोळी खाल्ल्याशिवाय डोकं थांबायचंच नाही. मी कधीही विचार केला नाही पेन किलर गोळी सतत घेतली तर त्याचा परिणाम इतरत्र होतो. हा विचार करायला मला भानच कुठं होतं. कर्णबधिर मुलांच्या बाबतीत त्याचं व्यंग स्वीकारणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. हे व्यंग स्वीकारणं म्हणजे त्या मुलात काही कमी आहे याची जाणीव सातत्यानं आपल्यालाही न होऊ देता त्या मुलालाही त्या जाणीवेपासून लांब ठेवणं होय. नाहीतर एखादं व्यंग आहे हे पुन्हा पुन्हा त्या मुलाला जाणवत राहील. त्याची मानसिकता, त्याची संवेदनशीलता, त्याची बुद्धिमत्ता आणि एकूणच स्वभाव आणि माणूस म्हणून जगण्याच्या धर्मावर घाला घातला जातो. ते मूल खचत जातं. कधीकधी अशा मुलांची पालकांनाही लाज वाटायला लागते. कसलं हे मूल माझ्या पदरात पडलं, या मुलाच्या रूपानं कसलं दुःख आपल्या वाट्याला आलं, अशी मानसिकता बनत जाते. अशा मानसिक प्रक्रियेत मीही काही काळ होते. पण एक आई म्हणून, एक समाजातील माणूस म्हणून मलाही या गोष्टी चुकवता आल्या नाहीत. परंतु वेळीच मी स्वतःला सावरलं, माझी मानसिकता सावरली. ते सावरणंसुद्धा मानसीला आकार देण्यासाठी खूप उपयोगी पडलं. त्या सावरणाने पुढे आयुष्यभर मला मानसीबद्दल कधीही खेद किंवा कमीपणा वाटला नाही, तिची लाज वाटली नाही. उलट अशा मुलाला शिकवण्याचं सामर्थ्य माझ्या अंगी येत गेलं. तिच्यामुळे मीही मा माझ्या आयुष्यात शिकत गेले. माझी क्षमता सिद्ध होत गेली ती फक्त आणि फक्त मानसीमुळे. त्यापूर्वी इतर बालकाप्रमाणे, इतर आईवडिलांप्रमाणे मीही खूप दुःखी होते, खूप रडत होते. अशा वेळी अशा मुलांच्या बाबतीत आईवडिलांचीच काय पण समाजाचीही सहानुभूती नव्हे तर सहकार्य हवं असतं. अशा मुलांसाठी त्याचे आईवडील काहीतरी करतायत, झटतायत, आपल्या परीने आपणही काही करू शकतो का याचा विचार समाजानं करायला हवा.
असा विचार करणं बाजूलाच राहतं. पण काही लोक फक्त टोचे मारल्यासारखं बोलत असतात, हिणवत असतात. मुंबईत ॲडमिशन घेतल्यावर पहिले आठ दिवस सुशील माझ्यासोबत राहिला होता. त्यावेळी तो एस आय एस सीमध्ये यू पी एस सीची तयारी करत होता. मानसीचे बाबा आम्हाला सोडवायला आले आणि एका दिवसात माघारी निघून गेले. सुशीलचा अभ्यासाचा वेळ खूप महत्त्वाचा होता, तरीही तो माझ्यासोबत थांबला. तोही आमच्यासोबत बाहेर पडायचा. मला सुरुवातीला त्यानं बस स्टॉप, शाळा दाखवली, कसं आणि कुठं उतरायचं ते सांगितलं. नंतर एस आय एस सीत जाऊन तो अभ्यास करायचा आणि पुन्हा झोपायला आमच्या रूमवर यायचा. मला सवय होईपर्यंत आणि माहिती होईपर्यंत तो माझ्यासोबत आठ दिवस थांबला. म्हणून सुरुवातीपासूनच मानसीला तिच्या बाबांनंतर तिचा मामा म्हणून सुशीलबद्दल खूप जिव्हाळा आहे. त्याच्याबद्दल खूप प्रेम तिला वाटतं आणि त्याचा आधारही वाटतो. तसं तर तीनही माह तीनही मामांबद्दल प्रेम आहे, पण सुशीलबद्दल ह्या गोष्टीमुळे जास्त ओढ आहे. ज्या काळात आम्ही दोघीच मायलेकी मुंबईत राहिलो त्या वेळेपासून सुशीलच्या आधाराची आणि सोबतीची सवय तिला झाली होती. अधूनमधून त्याची परीक्षा होईपर्यंत चार महिने तो एस आय सीमध्ये होता, तेव्हा तो आमच्याकडे यायचा, अभ्यासातून वेळ काढून भेटायचा. त्यामुळे या मामाबद्दल तिला प्रेम पण वाटायचं आणि सतत आधार पण वाटायचा.